पुढची बातमी पाहूया आपण, वर्धेमध्ये पाहूया. वर्ध्यामध्ये काय सध्याची रुग्णवाहिकांची स्थिती आहे, कारण राज्यभरातली स्थिती आम्ही दाखवतोय. वर्ध्यातली स्थिती अशी आहे की रुग्णवाहिका सलाईनवर असल्याचं दिसतंय. जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा जिल्ह्यातलं आणि तिथली ही दृश्य आहे, कारण आजूबाजू जिल्ह्यामधले आजूबाजूचे जे गाव आहेत, तालुके आहेत, ते एकमेव हे रुग्णालय आहे जिथे उपचारासाठी रुग्ण येत असतात आणि अशा प्रकारची स्थिती वर्धेतली आपल्याला दिसतीये. वर्ध्यामध्ये जवळपास 15 अशा रुग्णवाहिका आहेत ज्या या अवस्थेत धूळखात अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी, पाहूयात.
राज्य शासनाकडून रुग्णालयासाठी नवीन रुग्णवाहिका देण्याचे काम सुरू आहे, परंतु जुन्या रुग्णवाहिका आजही आजारी अवस्थेत धूळखात पडल्याचे चित्र दिसत आहे. आपण सध्या उभा आहोत वर्ध्यातील सामान्य रुग्णालय परिसरामध्ये आणि त्या परिसरामध्ये आपण रुग्णवाहिका बघत आहोत ज्या धूळखात पडलेल्या आहेत, पूर्ण कचऱ्यामध्ये पडून आहेत, अवस्थेत आहे, बंद अवस्थेत आहे. एकीकडे शासन नवीन रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेसाठी देतात, पण दुसरीकडे जुन्या रुग्णवाहिका ह्या धूळखात पडलेल्या आहेत. यामध्ये काही चालू कंडिशनच्या सुद्धा रुग्णवाहिका आहे, परंतु शासन किंवा आरोग्य विभाग याकडे अजूनही दुर्लक्ष करीत आहेत. एकीकडे काही दिवसापूर्वीच वर्ध्यामध्ये एका गर्भवती महिलेला कळा आल्याने तिला रुग्णवाहिकेची आवश्यकता होती, परंतु वेळेवर रुग्णवाहिका न आल्यामुळे तिला चक्क ST बसने प्रवास करून रुग्णालय गाठावे लागले. आता असेच जर या रुग्णांना ST बसने प्रवास करावा लागत असेल तर मग रुग्णवाहिका रुग्णांच्या कामात केव्हा येईल, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, वर्धा.
वर्ध्यातल्या रुग्णवाहिकांची काय स्थिती आहे आपण ते पाहतोय. लाडक्या बहिणीचे पैसे तर खात्यात जमा झाले, मात्र लाडक्या बहिणीला रुग्णसेवा कधी मिळेल, रुग्णवाहिका सुस्थितीत कधी मिळेल हा प्रश्न आम्ही उपस्थित करतोय. वर्ध्यातल्या स्थितीबाबत चर्चा करण्यासाठी आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे थेट तिथून जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण आत्ताच थोड्या वेळ आधी आढावा घेतला, त्यात उल्लेख केला की एका महिलेला या रुग्णवाहिकेच्या अभावी त्रास झाला आणि या संदर्भात समस्या निर्माण झाली आणि गैरसोय होती आहे. काय सध्या तिथली स्थिती आहे, तुम्ही सध्या कुठे उभे आहात?
श्रेयश, अगदी बरोबर. सध्या मी याच वर्धा जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला उभा आहोत, ज्या ठिकाणी ज्या रुग्णवाहिका आहेत ज्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये पडलेल्या आहेत, आजारी अवस्थेत पडलेल्या आहेत. आपण दृश्यामध्ये दाखवू शकतो की ह्याच त्या रुग्णवाहिका आहे की पूर्णपणे कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये रुग्णालयाच्या पाठीमागचा जो भाग आहे त्या ठिकाणी लावून ठेवलेल्या आहेत.
जी
या संदर्भात आपली सकाळीच जेव्हा बातमी प्रसारित झाली त्यानंतर लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधींचे काही फोन आलेत किंवा हा प्रकार कुठला आहे, तर जे देवळी विधानसभेचे आमदार आहेत राजेश बकाने, त्यांचा फोन आलेला होता की हा प्रकार कुठला आहे, तर त्यांना सांगण्यात आलं की वर्धेच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे एरियामध्ये हा सर्व रुग्णवाहिका ठेवलेल्या आहेत. तर त्यांनी सांगितले की आम्ही तातडीने याची संपूर्ण माहिती घेऊन
प्रमोद, आपण आता उल्लेख केला की प्रतिनिधींनी याची दखल घेतलेली आहे, मात्र हे जे जिल्हा सामान्य रुग्णालय आहे वर्धा जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती शहराच्या भागामध्ये आहे आणि इथे पंकज भोयर हे प्रतिनिधित्व करतात, भाजपाकडून तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, त्यांनी काही दखल घेतली आहे का या संदर्भात?
जी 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 निश्चितच नक्कीच त्यांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. वर्धेच्या चारही लोकप्रतिनिधींचे सकाळीच म्हणजे बातमी प्रसारित होताच फोन आलेले आहेत आणि त्यांनी दखल सुद्धा घेतलेली आहे किंवा नेमका हा प्रकार योग्य नाही आहे, यावरती योग्य ती कारवाई करून ज्या रुग्णवाहिका बंद स्थितीत आहेत त्यांना लगेचच सुरू करून योग्य ठिकाणी म्हणजे रुग्णालयात पाठवून कोणत्याही रुग्णांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतल्या जाईल असे सुद्धा त्यांनी आश्वासन दिले.
प्रमोद, मात्र इथे प्रश्न असा उपस्थित राहतो की नागपुरात आता यंदाचं हिवाळी अधिवेशन होणार आहे आणि विदर्भाचे प्रश्न मांडण्यासाठी हे अधिवेशन नागपुरात घेतलं जातं, तर आता वर्धा नागपूर काही जास्त दूर नाही आहे आणि तिथे अधिवेशन होत आहे.
श्रेयस,
पंकज भोयर यांनी काय आश्वासन दिलंय किंवा तिथल्या जिल्ह्यातल्या कोणी स्थानिक प्रतिनिधींनी आश्वासन दिलंय हा मुद्दा अधिवेशनात गाजवणार म्हणून?
नक्कीच जे देवळी विधानसभेचे जे आमदार आहेत राजेश बक्काने आणि वर्धा विधानसभेचे पंकज भोयर यांनी सांगितलं की सोमवारपासून नागपूरचे हिवाळी अधिवेशन होणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये नक्कीच हा मुद्दा मांडला जाईल. जसं की जो समुद्रपूर तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वी जी घटना घडलेली होती, त्या महिलेला रुग्णवाहिका मिळाली नसल्यामुळे एसटी बसने जावं लागलं, अशी घटना जिल्ह्यात परत घडू नये असे सुद्धा लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिले. त्याचसोबतच जे स्थानिक अधिकारी आहेत, शल्यचिकित्सक अधिकारी असेल किंवा आरोग्य अधिकारी असेल, यांच्यावर सुद्धा कुठेतरी वचक बसायला पाहिजे, अशा पद्धतीच्या परत घटना व्हायला नको पाहिजे, या संदर्भात सुद्धा ठोस
आता एक उल्लेख केला आपण की महिलेला रुग्णसेवा मिळाली नाही आणि तिला एसटीतून न्यावं लागलं, काय तो नेमका प्रकार होता? आणि अशा सातत्यानं घटना वर्धा जिल्ह्यातून समोर येतच असतात, तर आणखी काही घटना अशा घडलेल्या आहेत का ज्या तुम्हाला लक्षात आहेत, त्या प्रेक्षकांना सांगा.
जी नक्कीच ज्या पद्धतीने समुद्रपूरची जी घटना होती त्या महिलेला प्रसूतीच्या कळ्या आलेल्या होत्या. समुद्रपूर तालुक्यापासून 10 ते 12 किलोमीटर वरती उमरी हे गाव होतं. त्या गावामध्ये त्या महिलेला उपचारासाठी तिला जेव्हा प्रसूतीच्या कळ्या आल्या तर कुठल्याही प्रकारचे आशा वर्कर असेल किंवा आरोग्य विभागाचे अधिकारी असेल यांची मदत तिथे पोहोचली नाही. वास्तविक पाहता आरोग्य अधिकाऱ्यांचा ही माहिती असायला पाहिजे की कोणती महिला प्रसूतीच्या काळामध्ये आहे किंवा कसं आहे आणि त्यावेळेस तिला नक्कीच रुग्णवाहिका तिथं पोहोचवायला पाहिजे होती.
जी.
दुसरी घटना झाली आहे हिंगणघाट तालुक्यामध्ये अल्लीपूर सर्कल आहे, तिथे सुद्धा रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यामुळे त्या महिलेला बैल बंडीवर रुग्णालयात पाठवावं लागलं आणि तिची बैल बंडीमध्येच प्रसूती झालेली होती. जवळपास 6 महिन्यापूर्वीचा हा काळ आहे. अशा घटना वर्धा जिल्ह्यामध्ये वारंवार घडत आहे आणि प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल याकडे जाणून बुजून म्हणा किंवा काहीतरी दुर्लक्ष करीत आहे आणि
जी. प्रमोद, आपल्याला ही मोहीम अशी सुरू ठेवायची आहे आणि याचा पाठपुरावा असं सातत्याने करत राहा, या संदर्भातले अपडेट देत राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.